चांगला कांदा लाल होईपर्यंत भाजून घेते. ही झाला सॉफ्ट. आता ह्यात घालते थोडी अद्रक आणि लसणाची पेस्ट. आज मिठाचं मिठाचा दोडका करायचा खारा, चटणी तिखट नाही टाकायची, असं खाऊ वाटलंय मला. रोज तर तिखट भाजी बनवता, एखादा दिवस असं बनवायचं. आज मी बोलत कराले बघा, गाणं बिणं काय नाही टाकत. काय चुकलं माकलं तर माफ करा. धना पावडर घेते एक चमचा, मीठ एक चमचा, हळद टाकून घेते. कोथिंबीर टाकली थोडी. आता शेंगाचं कूट टाकून घेते आणि एक ग्लास पाणी टाकते आणि याला शिजू देते आता एक पंधरा वीस मिनिटं चांगलं. झाली आपली दोडक्याची भाजी मस्त. चांगलं शिजू दिलं ना मस्त होते आपली. माझ्याकडनं काय बोलण्यात चुकलं असलं तर समजून घ्या.
झाली दोडक्याची भाजी. कशी वाटली सांगा कमेंटमध्ये. झाली दोडक्याची भाजी. आता जेवते मी, मला लय भूक लागली.